शिवसेनेची यादी तुमची माध्यमांच्या हाती आलेली आहे यादी शिवसेनेची प्रसिद्ध झालेली नाही अधिकृतपणे कोणतीही ना नाव जाहीर केलेली नाही अंदाज आहेत त्यानुसार याद्या आहेत मी काही नाव पाहिजे निवडणुकीची नाव ऐकली दुसरं असं आहे की आम्ही महाविकास आघाडी आघाडीमध्ये हो। आहोत त्याच्यामुळे ते संकेत आम्ही पाळतो की आम्ही एकत्र यादी जाहीर करू एकत्र आम्ही जागा वाटप जाहीर करू आम्ही ते संकेत मोडणार नाही सकाळी नक्कीच असं सांगितलेलं की सांगलीची जागा आम्ही लढवतो हे मात्र तरी पण संभाजीनगरच्या जागेवरती चंद्रकांत खरेदी फायनल झालेली आहे हे बघा हे कोणाची उमेदवारी फायनल झाली आहे आणि कोणाची नाही हे स्वतः पक्षप्रमुख सांगते हे स्वतः पक्षप्रमुख योग्य वेळी सांगते कधी टाक सांगणार आता निवडणुका जाहीर झाल्या सगळं आम्हाला सांगावंच लागेल किती दिवस आम्ही यादी ठेवणार फाईल ठेवणार नाही असं साहेब प्रकाश काय ठरलंय प्रकाश आंबेडकर कालच्या इंडियाच्या सभेला आले होते आमचं असं ठरलंय की आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन या देशामध्ये जे संविधान विरोधी वातावरण निर्माण झालेलं आहे त्याच्याशी मुकाबला करायचा एकत्र लढायचं फार मतभेद एकमेकाशी जरी असले एखाद्या विषयावर ते दूर ठेवून देश आणि संविधान वाचवण्यासाठी एकत्र यायचं साहेब सांगलीच्या जागेवरती काँग्रेस देखील रावणांची सभा झाली असं म्हटले भाजपचे नेते कालची जी सभा झाली रावणांनी एकत्र मिळून सभा घेतली अच्छा रामायणाचा अभ्यास करा रामायणाचा अभ्यास करा आणि मग रावणावर बोला वंचित सोबतच नुसतं रामनाम म्हटलं की रामनाम सत्यही होतं हे त्यांना सांगा वंचित सोबत असलेला जो काही जागा वाटपांचा तिढा आहे तो अजिबात अजिबात तिढा नाही आम्ही वंचित बहुजन आघाडीला सन्मानानं ना। चार जागांची ऑफर दिलेली आहे वंचितला किती जागा देण्याचं ठरले साहेब चार सहमत झाले का चर्चा चालू आहे आंबेडकर साहेब आता बोलतील शरद पवारांचा पराभव बस काफी आहे असं चंद्रकांत दा पाटील म्हणतात बोलू त्या महाराष्ट्रामध्ये मातब्बर मराठी नेत्यांचा पराभव करून महाराष्ट्र तोडायचा हे गुजरात लॉबीचं कारस्थान आहे चंद्रकांत पाटील एक मराठी माणूस म्हणून देताना साथ देत अस देत असेल तर गद्दारांच्या आधी त्यांचं नाव नक्कीच ना जाईल महाराष्ट्रात लोकसभा